जगामध्ये ज्यांनी जन्म दिला अशा माझ्या वडिलांच्या स्मृतीस नमन करतो, वंदन करतो, अभिवादन करतो. तदनंतर मला या नऊ महिने पोटामध्ये सांभाळून सुखरूपपणे जन्माला घालून चांगले संस्कार देऊन चांगले शिकून एक एक चांगला अधिकारी बनवलं अशा माझ्या आईला मी नमन करतो, वंदन करतो. माझी आई ह्या कार्यक्रमात उपस्थित आहे. मला ज्यांनी चांगलं शिक्षण दिलं अशा सर्व गुरुजनांना नमन करतो, सर्व महापुरुषांना नमन, वंदन, अभिवादन करतो. आजच्या काहीशा गोड आणि काहीशा कटू अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सन्मित्र आदरणीय सोनवणे साहेब, या कार्यक्रमासाठी विशेष करून माझ्या प्रेमासाठी उपस्थित असलेले आदरणीय जालिंदर वाकचौरे साहेब, आदरणीय नगराध्यक्ष वडजे साहेब, आदरणीय ॲडव्होकेट मनकर साहेब, ॲडव्होकेट वैद्य साहेब, शांताराम संगारे सर, अजून या ठिकाणी जे सरपंच उपलब्ध उपस्थित आहेत तर अशा सरपंचांचे मी नाव घेतो. आणि मित्रांनो, कदाचित मला नाव घेताना दोन मिनिटं जातील, परंतु मी माझं कर्तव्य समजतो की माझ्या प्रेमाखातर जे या ठिकाणी उपस्थित राहिलात त्या सगळ्यांचं मी नाव घेत आहे. तर सरपंच रवी माळुंजकर, सरपंच वाया पापळ सर, सरपंच कराळे, तदनंतर सुरुवातीला जेव्हा आमचा संघर्ष भांडणाने आंदोलनाने झाला, परंतु नंतर माझे जे चांगले सन्मित्र झाले असे शेतकरी पुत्र सुरेशरावजी नवले सर, पत्रकार अमोल वैद्य सर, माझे सन्मित्र पत्रकार सागर शिंदे सर, तदनंतर मित्र Sandeep Datkale sir, Hemant Avari sir, Kharat sir, Urja I I T अकॅडमीचे प्रमुख doctor Benke sir, doctor Wakchaure sir, doctor Vaidya sir, उपनगराध्यक्ष नवले साहेब, ईश्वर वाकचौरे साहेब, सरपंच हासे सर, आजी माझे कळसचे सरपंच सर, आत्ताच या कार्यक्रमास माझा सत्कार करून गेलेल्या सरपंच शिंदे मॅडम, माझे मोठे बंधुतुल्य, माझे परममित्र, ज्यांची या ठिकाणी आपले लॅब आहे असे डॉक्टर दत्तात्रेय गव्हाणे सर, तदनंतर ज्या आमची ओळख ज्या वाचनामुळे झाली असे माझे सन्मित्र घनश्याम माने सर, मित्र राहुल आवारी सर, विजूभाऊ, आपले अतुलजी लहोटे, आमचे इलेक्ट्रिकल ठेकेदार दिनेश मंडलिक, ऋषी भांगरे, अभिबोध आणि माझ्या खांद्याला खांदा देऊन नेहमी माझ्यासोबत उभे राहणारे माझी टीम, त्यातील या ठिकाणी उपस्थित माझे अभियंते प्रणव श्रीराम, अभियंते परिहार साहेब, या कार्यक्रमाचे जे फार सुंदर सूत्रसंचालन करत आहेत असे पोटेजी, तदनंतर माझ्यावर जी छान अशी कविता केली तसे शिंदे मामा, खरंच शिंदे मामा तुम्ही फारच छान कविता म्हणाली. तदनंतर आपले सागर वाकचौरे सर की ज्यांनी आमची जी मैत्री कृषी प्रधानाच्या माध्यमातून झाली आणि आम्ही फार चांगले सन्मित्र झालो. नंतर आमच्या ऑफिसमध्ये चांगली चहाचे चहाची सेवा देणारे आमचे दिलीप मामा, आणि आता मी माझ्या काही कर्मचाऱ्यांची नावही घेत आहे की ज्यांनी माझ्या खांद्याला खांदा नाही तर माझ्या पुढे राहून कुठल्याही संकट असो, कुठलाही काम असो, तर माझ्यासोबत नव्हे तर कदाचित एक पाऊल पुढे उभे राहून काम करणारे श्रीराम वाकचौरे, दीपक थोरात, गोडे मामा, वैभव, मंगेश, भूषण, डोंगरगावचे सरपंच सुनील उगले सर, तदनंतर आमचे आउटसोर्स या ठिकाणी अनेक उपस्थित आहेत, त्यामध्ये पप्पू असेल, सुभाष असेल, जय असेल, आपला देवेंद्र असेल, माझे सर्व उपस्थित बाह्यस्रोत कर्मचारी, उपस्थित सर्व माझे परमनंट कर्मचारी. तदनंतर मला अजून नाव घेताना एक या ठिकाणी एक व्यक्ती उपस्थित राहिली असती, परंतु काही काय काही कारणास्तव, काही दुःखद कारणास्तव या कार्यक्रमासाठी ते उपस्थित नाही आहे, परंतु तरीसुद्धा मी त्यांचं या इथे या ठिकाणी नामोल्लेख करेन. आदरणीय मधुभाऊजी नवले सर की ज्यांच्या घरासमोरच मी आता सध्या राहिला आहे.
तदनंतर आता मित्रांनो की मी म्हणजे चांगल्या ना नाशिक ठिकाणी म्हणजे गरजलेला माणूस, नाशिक ठिकाणापासून अनेक अधिकारी अपडाऊन करतात, परंतु जिच्या म्हणजे जिला म्हणजे मी एक शब्द सांगितल्यावरून नाशिक सॉरी अकोल्या अशा या ठिकाणी राहायला तयार झाली माझी पत्नी, म्हणजे हिचा सुद्धा मला नामोल्लेख करावासा वाटतो. तदनंतर या ठिकाणी आपले जे म्हणजे छान फोटो करणारे आपले दादा दिनेश दादा, आपले समोर उपस्थित दादा उपस्थित, काही कोणाचे नाव घ्यायचं असल्यास तर कृपया मला क्षमा करावी. तर मित्रांनो, मी आता माझ्या बोलण्याची सुरुवात करताना एका कवितेच्या ओळीने सुरुवात करतो. सहवास जरी सुटला साथ ही सुटणार नाही, सहवास जरी सुटला साथ ही सुटणार नाही, निरोप जरी दिला हे मैत्रीचं नातं, हे प्रेमाचं नातं आयुष्यभर तुटणार नाही, आयुष्यभर तुटणार नाही. मित्रांनो, मी खरंच म्हणजे अनेकांचं जे बोलणं ऐकत होतो, मी फार भावूक झालो होतो. म्हणजे आता जालेंद्र भाऊ वाकचौरे सर बोलले की म्हणजे अनेक अधिकारी म्हणजे काय म्हणजे खाऊच्या मागे लागतात किंवा म्हणजे इतर कमाईच्या मागे लागतात. तर मित्रांनो, माझी जी काही कमाई आहे व्यासपीठावरती आहे, ही समोर आहे, हीच माझी कमाई आहे. आणि खरंच या ठिकाणी फार म्हणजे मला भावूक झालेलं आहे. परंतु मित्रांनो, आपल्या नोकरी म्हटली की बदली ही येणारच. परंतु मित्रांनो, जर या अकोल्यामधून बदली झाली असेल, माझ्या मनामधून तुमच्या कोणाचीही बदली होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. तदनंतर इथे अनेक आपले काय राजकीय आपले नेते बसलेले आहेत, पुढारी बसले आहेत, सगळ्यांनी म्हणजे मला खूप सहकार्य केलं आहे. त्यांचे सुद्धा कुठलंही काम असेल तर मी नक्कीच म्हणजे अगदी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी अनेक पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत. आता त्याच्यामध्ये खरातजी असतील, आपले दीपकजी असतील की आपले सॉरी संदीपजी असतील, त्यांनी त्यांच्या बोलण्यात सांगितलंच की म्हणजे आम्ही आम्हाला अनेक लोक तक्रारी करायच्या, पण आम्हाला सरांची तळमळ, सरांचे प्रामाणिकपणा माहीत होता. त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही अशा गोष्टींना काय म्हणजे असं बळी पडलो नाही किंवा कुठल्याही अशा गोष्टींवरती आम्ही डोळे झाकून डोळे झाकून विश्वास ठेवला नाही. म्हणजे असं हे जे प्रेम आहे मित्रांनो, खरंच म्हणजे जे एक प्रामाणिकपणा सेवा दिली ना, तर खरंच जे काही हे जे फळ आहे तर हे म्हणजे खूपच अनमोल आहे. आणि या ठिकाणी तुम्ही मला सगळ्यांनीच खूप प्रेम दिलं. तदनंतर या ठिकाणी अनेक गावाचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच उपस्थित आहेत. त्यांनी देखील अनेक वेळा मला म्हणजे फोन केले असेल आणि अनेक वेळा म्हणजे सगळेच सरपंच माझे मित्र झाले. त्यामध्ये रवीजी असतील, आपले डोंगरावचे सरपंच असतील, आपले म्हणजे कळसचे सरपंच असतील, आजी माजी, सगळ्यांनी म्हणजे अगदी म्हणजे मित्राने हक्काने माझ्याकडे मदत मागितलेली आहे आणि मी सुद्धा म्हणजे मला जितकी काही मदत करता येईल ती सुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे आता म्हणजे जे राजकीय नेते आहेत किंवा सरपंच आहेत तर यांनी देखील मला वसुलीसाठी तेवढीच हक्काने मी त्यांच्याकडे मदत मागितलेली आहे आणि वसुली थक म्हणजे वीज बिलांचे जे थकबाकी बिलं होते तर त्या वीज बिलांचे थकबाकी वसुलीसाठी त्यांनी देखील तितकीच मला मदत केलेली आहे. तदनंतर मी अजून म्हणजे ॲडव्होकेट वैद्य सरांबद्दल बोलेल की ते म्हणजे माझे गुरु म्हणजे गुरुतुल्यच आहेत. त्यांनी त्यांच्याकडून मला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. परत अनेक माझे चांगले मित्र झाले, त्यामध्ये महेशराव नवले असतील, आचे सरपंच असतील, आपले सागरजी शिंदे असतील, डॉक्टर वाघचौरे असतील, असे अनेक डॉक्टर वैद्य सर असतील. आणि तुम्हाला मी परिचय करून देताना डॉक्टर गव्हाणे सरांचा करून दिला की ते त्यांना मी माझा मोठा भाऊच मानतो. आणि मित्रांनो, खरंच आता या ठिकाणाहून जात असताना आता जास्त काही न बोलता म्हणजे मी नक्कीच ही गोष्ट लक्षात ठेवेल की तुम्ही मला जे प्रेम दिलं आहे ते मी माझ्या आयुष्यात कधीही विसरणार नाही. आपली ही जी मैत्री आहे ही ता उम्र राहील असा सुद्धा मी सगळ्यांना शब्द देतो. काही महत्त्वाच्या गोष्टी आमच्या महावितरण संदर्भात असतील, काही चांगले योजना असतील तर मी नक्कीच तुम्हाला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून देत जाईल. या कार्यक्रमासाठी आपले बीडीओ साहेब उपस्थित होते, त्यांचा नाम उल्लेख करायचा राहिला आहे की ज्यांनी छानसा आपल्याला हा उपलब्ध करून दिला. नंतर कानोडे साहेब उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा नाम उल्लेख राहिला होता. परत अजून जास्त काही न बोलता एवढंच सांगेल की तुमच्या सर्वांची ही मैत्री म्हणजे माझ्यासाठी एक अनमोल खजिना आहे, ती मी आयुष्यभरासाठी जपेल. आणि यदा कदाचित यदा कदाचित मी प्रमोशनवरती संगमनेरला आलोच तर मित्रांनो, ही मैत्री अजून परत कशी वृद्धिगत होईल याची मी काळजीच घेईल. आणि अकोल्यासाठी कसा जास्त योजनेचा लाभ देता येईल, कशा जास्त ट्रान्सफॉर्मरचा योजनेचा काही लाभ देता येईल, कसं कसा जास्त आपला मेंटेनन्सचा चांगल्या ठेकेदारामार्फत जास्तीत जास्त चांगलं काम करून घेण्यात येईल याचा सुद्धा मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि जाताना सगळ्यांसाठी एक शेर सांगतो आणि थांबणार आहे मी.
जिंदगी में हमेशा बढ़ते रहो, सीखते रहो, चार्ज रहो. जिंदगी में हमेशा पढ़ते रहो, सीखते रहो, चार्ज रहो, वरना लोग उन तारों पे कपड़े सुखा देते हैं जिनमें करंट नहीं होता. आणि एक नाम उल्लेख करायचा राहिला की या ठिकाणी डॉ माझे आपले चांगले फायनान्शियल मला ज्ञान देणारे माझे सन्मित्र डॉक्टर गणेश नवरे देखील उपस्थित झाले, त्यांचे पण मी खूप खूप आभार मानतो. आणि परत मी श्रीराम वाकचौरेचे आभार मानतो की त्यांनी आईला व्यासपीठावरती आणलं. परत व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांचं, समोरील बसलेल्या सगळ्या मान्यवरांचं, माझ्या इंजिनियर्स लोकांचं, माझ्या कर्मचाऱ्यांचं, सगळ्यांचं लाख लाख कोटी कोटी अगणित असे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.